वतीने आभार मानतो. सुंदर असा मंडप, सावली, खेळाडूंना सावली निर्माण केली, अशी सुविधा आपल्याला सुरुवातीपासून मिळते. खरोखरच जे जे सामने भरवतील त्यांनी सुंदर मैदान, सुंदर मंडप असे करावेत. या पालेगावचा आदर्श या सगळ्या मंडळांनी राखावा अशा आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो, असं केलं तर सुंदर कबड्डीला खेळाडूंना चांगला गेम करता येईल. मित्र, जे जे संघ आलेले आहेत त्यांनी आपण आल्याची उपस्थिती द्या. दुपारचे 12 वाजलेले आहेत, आपल्याला सामने लवकरात लवकर पार पाडायचे आहेत. तरी आपल्याला विनंती करतो, जे संघ आलेले आहेत त्यांनी आपण आल्याची प्रवेश फी देऊन नोंद करा. काही वेळानंतर आम्ही संघ घ्यायचे बंद करणार आहोत, कारण संध्याकाळी 7-7:30 पर्यंत आम्हाला सामने संपवायचे. तिथे पालखीचा कार्यक्रम असतो, भजनाचा कार्यक्रम असतो. अगदी नियमित दरवर्षी या मैदानावर हजेरी लावतातच. कबड्डीची आवड असलेले कबड्डीचे माझे खेळाडू आहेत, ते अगदी तुम्हाला सर्वांना परिचयाचे आहेत. यांचाही आपल्या मंडळाच्या वतीने सुंदर असा सत्कार शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
मगाशी जो उद्घाटनीय सामना झाला ना, त्या सामन्यामध्ये पहिला गुण मिळवणारा खेळाडू आपण यायचा आहे. आपल्यासाठी एकूण 100 रुपयाचं बक्षीस आहे आणि 2 गुण मिळवणारा खेळाडू आपल्यासाठी 55 रुपयांचं बक्षीस आहे. आमच्याकडे राहिलेल्या आपण घेऊन जायचं. प्लीज प्लीज आपण स्वतः खेळाडू यायचं आणि घेऊन जायचंय. कदाचित नावं आमच्याकडे नाही आहेत त्याच्यामुळे.
जल्दी लिखो, मेरे को फोन लगा रहे.
राजाभाऊ म्हात्रे यांचा सत्कार करतील सुधाकर कदम.
हॅलो
हॅलो हॅलो.
वेतालेश्वर उसर संघाचा जर कोण प्रतिनिधी असेल तर माहिती संपर्क साधा. वेतालेश्वर उसर लगेच.
चला, ज्या संघांची नावं घेतोय त्या संघांचे प्रतिनिधी आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. या नागाव, जय संभोबा वढाव, मरीदेवी धेरण, नूतन मसोबा पेझारी, शिवशंभो पाटणेश्वर, पनवेल स्पोर्ट्स पनवेल, धावीर बेलकडे, गावदेवी मुंडाणी, जय बजरंग बेली, धावीर रोहा, वादळ खारीकवाडा, श्री गणेश क्लब उरण, शिवाई बांधण, पांडवादेवी रायवाडी, ज्ञानेश्वर कोलवे आणि जय हनुमान क्रीडा मंडळ पुतबाईचा पाडा. या सर्व संघांच्या प्रतिनिधी आपण प्लीज, खेळाडू किंवा प्रतिनिधी करणार कोणी चालेल, आपण आमच्याशी संपर्क करायचा आहे, व्यासपीठाशी संपर्क साधा प्लीज.
हॅलो, जो मॅच झाली त्यामध्ये प्रथम पॉईंट मारणारा खेळाडू बक्षीस आलेलं होतं इथे राज म्हात्रे याला ते बक्षीस पटकावलेलं आहे आणि ते इथे येऊन घ्यायचं. राज म्हात्रे.
हॅलो,
सर्व खेळाडूंना विनंती, आपण ज्या आपल्या संघात जर दुसरा कुठला खेळाडू खेळत असेल तर तो संघ या स्पर्धेतून बाद केला जाईल. आपण बाहेरचा खेळाडू खेळवताना त्यांनी पूर्णतः प्रवेश संघात एंट्री केलेली असेल असोसिएशनकडे तरच त्याला खेळवता येईल, अन्यथा आम्हाला आढळून आल्यास इथे प्रतिनिधी मुख्यतः जनार्दन पाटील जातीनं आजार आहेत आणि त्यांच्या नजरेसमोर सगळं घडतं आणि त्यांच्या नजरेत असतं कुठला खेळाडू कुठं खेळतोय. जर चुकीचा आढळून आल्यास तो संघ या स्पर्धेतून बाद केला जाईल याची नोंद घ्या, अन्यथा नंतर कुठलीही तक्रार ऐकली जाणार नाही. कुठल्याही लेवलला जरी संघ गेला तरी तो या स्पर्धेतून बाद होईल, याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्या, मंडळांनी नोंद घ्या.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणार सामना असेल नूतन हनुमान ढवसाठी SK transport Kihim versus Shri Ganesh तळ. आम्ही सूचना खरं तर अगोदरच आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि सूचना देण्याची खरं तर या स्पर्धेला गरज नाहीये. गेली अनेक वर्ष या ठिकाणी आपण पाहतो वेळेमध्ये येणाऱ्या संघाला या ठिकाणी प्रवेश दिला जातो. खरं तर आम्ही पुकारल्यानंतर शेवटची 2 मिनिटे दिली जातात. 2 मिनिटांमध्ये जर आपण या ठिकाणी आला नाही तर मग तो संघ बाद होतो, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवर वर्सेस या चारही संघांना त्याची नोंद घ्यायची आहे.
हॅलो, राज म्हात्रे आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. राज म्हात्रे.
लक्षात घ्या मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी नूतन हनुमान ढवर वर्सेस वेताळेश्वर उसर हा सामना होईल मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर. आणि मैदान क्रमांक 2 साठी SK transport Kihim versus Shri Ganesh तळ हा सामना खेळला जाईल. या चारही संघांना आपण लक्षात घ्या, ज्ञानेश्वर कोलवे आपल्याला शेवटचा या ठिकाणी पुकार देतोय. आपली या ठिकाणी फी भरून घ्यायची आहे, आपला प्रवेश निश्चित करायचा आहे, त्यानंतर वाट पाहिली जाणार नाहीये. आपण सलग आम्ही या ठिकाणी आपलं नाव घेणार आणि मग त्यानंतर जर आपण अनुपस्थित असाल तर आपल्याला पास करणार. अशा पद्धतीनं ज्ञानेश्वर कोलवे, जय हनुमान क्रीडा मंडळ बुधवाईचा पाडा, ज्यांनी अजून नोंदणी केली नाही अशांची नाव आहे. ज्ञानेश्वर कोलवे, जय हनुमान क्रीडा मंडळ बुधवाईचा पाडा, पांडवादेवी रायवाडी, गणेश क्लब उरण, धावीर रोहा, वेताळेश्वर उसर, शिवकृपा नागाव, श्री गणेश वढाव, जय संभोबा वढाव, मरीदेवी धेरण, नूतन म्हसोबा पेझारी, शिवशंभो पाटणेश्वर, पनवेल स्पोर्ट्स पनवेल, धावीर बेलकडे, गावदेवी मुंढाणी आणि जय बजरंग बेली. अनेक संघ विभागातील आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी रिपोर्टिंग केली नाही. आपलं तरी येणं महत्वाचं आहे. खरं तर आम्हाला वाटत होतं ही वेळ आज तरी येणार नाहीये, कारण पहिली कबड्डी स्पर्धा आहे. अनेक दिवस आपण ज्या कबड्डी स्पर्धेची वाट पाहत होतो ती कबड्डी स्पर्धा आहे. त्याच्यामुळे आमचा प्रत्येक खेळाडू खऱ्या अर्थानं ही कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी मोठ्या जोशामध्ये आहे. मग खरं तर महत्वाचं हे आहे की आपण या ठिकाणी वेळेमध्ये उपस्थित राहणं, अन्यथा पहिल्याच ठिकाणी आपल्याला बाद व्हावं लागेल. मग सुरुवात करा तर शेवट देखील करा, ते देखील आपल्याला माहिती आहे.
चालू सामना आपण मैदान क्रमांक 1 साठी पाहतोय. जय हनुमान खारांबोली वर्सेस जय हनुमान धेरंड या दोन संघांमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुरू आहे. अंतिम विजेता संघ मात्र कोणता होतोय, जो रायगड जिल्ह्यातील पहिला विजेता म्हणून आज या ठिकाणी सिद्ध होणार आहे, प्रसिद्ध होणार आहे. सुंदर जय हनुमान धेरंड वर्सेस जय हनुमान खारंबोली. दोनही संघांचा आराध्य दैवत हनुमंत आहे, बजरंगबली आहे आणि दोनही संघ स्ट्रॉंग आहे, दोनही संघ मजबूत आहेत. आता मात्र या सामन्यामध्ये कोणता संघ विजयास पात्र ठरणार आणि सेकंड राऊंड मध्ये अर्थात दुसऱ्या फेरीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करणार. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं कार्तिक एकादशी निमित्त अनेक भाविक, अनेक भक्त खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या, रुक्मिणी पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असतात आणि आज देखील अशाच पद्धतीनं अनेक भाविक या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येणार आहेत आणि अनेक कबड्डीचे भक्त या ठिकाणी कबड्डीच्या दर्शनासाठी म्हणजे कबड्डी पाहण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. असाच एक आनंदाचा सोहळा मात्र आज या मैदानावर या छोट्याशा पाल्हे गावामध्ये संपन्न होत असताना त्याचा आनंद देखील आपण घेणार आहोत. पाहायचा आहे सिलेक्टेड 32 संघ. मी मगाशीच म्हटलं होतं, साधारणतः आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये 260-65 जिल्हा स्तरावर संघ खेळत असतात, परंतु अशा संघांमध्ये फक्त 32 संघांना या ठिकाणी प्रवेश दिला म्हणजे आपण किती महत्वाचे आहात. आपण पाल्हे क्रीडा मंडळाच्या दृष्टिकोनातून आपण सिलेक्टेड संघ आहात, मग आपलं देखील या ठिकाणी वर्तन, आपलं देखील येणं, आपलं देखील अस्तित्व हे देखील तितकंच महत्वाचं आहे. म्हणून आपल्याकडनं देखील आम्ही सहकार्याची या ठिकाणी निश्चितपणे अपेक्षा करणार आहोत. पुढील संघ, पुढील सामना अजून देखील राहा. एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खेळायचा आहे. एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मरीदेवी धेरंड वर्सेस श्री गणेश खंडाळे या दोनही संघानं तयारीत राहा मैदान क्रमांक 1 साठी. आणि वेताळेश्वर उसर संघाचा प्रतिनिधी कृपया आपण व्यासपीठाकडे चला. वेताळेश्वर उसर संघ प्रतिनिधी आपण व्यासपीठाकडे चला. आपण मैदान क्रमांक 1 वरील सामना पाहताय आणि अतिशय रोमांचकारी सामना आपण पाहतोय. आता चालू स्कोर 10-10 होता, आता मात्र इकडे 2 गुण मिळत आहेत. सुपर टॅकल्स त्या ठिकाणी आपण पाहतोय, कारण अतिशय अटीतटीचा सामना मी मगाशीच म्हटलं होतं ही खऱ्या अर्थानं आपल्या स्वतःला आजमावण्याची आहे, कारण पावसाळा सीझन निघून गेला, हिवाळ्यामध्ये आपण आलोय आणि निश्चितपणे पावसाळ्यामध्ये केलेली मेहनत, कारण प्रत्येक खेळाडू स्वतःच्या मेहनतीच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या मैदानावर उतरत असतो. सांघिक मेहनत मात्र आता सुरू होईल, परंतु संपूर्ण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी वैयक्तिक स्वरूपाची मेहनत अनेक खेळाडू. चालू सामन्यामध्ये 11-12 असा गुणफलक आपल्या समोर या ठिकाणी लागलेला दिसतोय. नाममात्र एका गुणांची आघाडी आणि नाममात्र एका गुणांची पिछाडी या दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिल्याच सामन्यामध्ये शो होणार, कोणता संघ बाहेर जाणार, कोणता संघ आतमध्ये येणार, कारण जय हनुमान खारांबोली मुरुड तालुक्यातील एक बलाढ्य संघ म्हणून खऱ्या अर्थाने या संघाकडे पाहिला जातोय, तर जय हनुमान धेरंड हा अलिबाग तालुक्यातील नामांकित संघ म्हणून खऱ्या अर्थाने या संघाकडे पाहिला जातोय. पहिल्याच सामना जवळात पहिला राऊंड महत्वाचा आहे. आता दोन मध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी त्रोबे आणि मला वाटतं या ठिकाणी ओ हो क्या बात है, 2 + 2 4 पॉइंट, अर्थात 4 गुण मुरुड या संघाकडे येतात, खारांबोली या संघाकडे येत आहे.
हॅलो, जे संघ आलेले आहेत त्यांनी आपण आल्याची उपस्थिती, आम्ही उपस्थिती द्या. आम्ही कुठल्याही वेळेला आपला सामना लावू शकतो, आपण तयारीत राहायचं आहे. ज्यांनी आपण आल्याची हजेरी इथं लावलेली नाही त्यांनी हजेरी द्या कृपया. जे आलेले संघ आहेत त्यांनी.
देवी धेरंड वर्सेस श्री गणेश खंडाळे, आपण तयार राहा, काहीसा क्षण मात्र या ठिकाणी शिल्लक आहे. मरीदेवी धेरंड वर्सेस प्लस मायनस, मग किती गुण कसे पॉइंट. मुरुड देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं संघाचे मात्र या ठिकाणी टाचा उंच गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. इथे मात्र कुठल्या तरी आशेने अपेक्षेनं असणारा जय हनुमान धेरंड मात्र मैदानाच्या बाहेर पडत असताना आपण दिसतोय. फुल तयारी मात्र दोन्ही संघांची होती. चला, मैदान क्रमांक 1 वरील सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी होणारा सामना मरीदेवी धेरंड वर्सेस श्री गणेश खंडाळे, मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या. मरीदेवी धेरंड वर्सेस श्री गणेश खंडाळे, आपण 2 मिनिटाच्या आतमध्ये मैदान क्रमांक 1 वर या ठिकाणी हजर व्हायचं आहे. नितीन कमाने अभिनंदन. चालू सामना आपण पाहिला खारांबोली वर्सेस धेरंड. या सामन्यामध्ये खारांबोली हा संघ 3 गुणांना विजयी झाला. विजयी संघाचा अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार.
चला एक साठी मरीदेवी धेरण वर्सेस श्री गणेश खंडाळे मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा. मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी एसके ट्रान्सपोर्ट इही वर्सेस श्री गणेश तळ. चालू सामना संपल्यानंतर एसके ट्रान्सपोर्ट इही वर्सेस श्री गणेश तळ या चारही संघात
मरीदेवी धेरण.
मैदानावर आपल्याला मिळणार नाहीये, याची देखील आपण नोंद घ्या. चला मरीदेवी धेरण श्री गणेश खंडाळे, मरीदेवी धेरण श्री गणेश खंडाळे मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या, या लवकर.
चला धेरण वर्सेस खंडाळा. मरीदेवी धेरण, मरीदेवी धेरण वर्सेस नूतन श्री गणेश खंडाळे. मरीदेवी धेरण वर्सेस श्री गणेश खंडाळे दोन्ही संघांनी त्वरित माईक पशी या. हॅलो नमस्कार. आमच्या विनंतीला मान देऊन महेश भोईर आप्पा हे इथे आलेले आहेत, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांना मी विनंती करतो आपण व्यासपीठावर या. चला यांचा सत्कार करण्यात येत आहे. तरी
सर्व संघाने आपापल्या गणवेशामध्ये राहायचं आहे आणि ज्यांनी अजून देखील नोंदणी केलेली नाहीये त्यांचं जे काय आहे ते मंडळी या ठिकाणी बघणार आहे. धन्यवाद मरीदेवी धेरण, धन्यवाद. श्री गणेश खंडाळे आपण देखील चला, श्री गणेश खंडाळे आपण चला.
महेश अप्पा हे आमच्या विनंती व्यासपीठावर आहेत, त्यांचा सत्कार करतील भास्कर म्हात्रे. भास्कर म्हात्रे यांना विनंती करतो आपण त्यांचा पुष्पगुच्छ शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करण्यात यावा. धन्यवाद, धन्यवाद भास्कर म्हात्रे.
चला, खंडाळा धरण संघ हजर झालेला आहे, आपण त्वरित मैदानात या. मरीदेवी धरण हा संघ हजर झालेला आहे, तरी आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. खंडाळा, श्रीनाथ खंडाळा आला मला वाटतं, या या लवकर या. चला, धन्यवाद. या चला. अनिल राऊत, अनिल राऊत पंच द्या मैदान क्रमांक 1 साठी. चला, दोन्ही संघ आलेले आहेत. अनिल राऊत, सामना अधिकारी पाठवा मैदान क्रमांक 1 साठी. चला.